केज तालुक्यातील आडस येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला ग्रामीण रुग्णालयाचा दर्जा देण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार नमिता मुंदडा यांनी आडस येथील प्राथमिक आरोग्य केंद्राचा दर्जा वाढ करण्यासाठी पाठपुरावा केला होता. या निर्णयाने आडस प्राथमिक केंद्राअंतर्गत येणाऱ्या ग्रामीण भागाला चांगली आरोग्य सेवा मिळणार आहे. आडस हे गाव केज तालुक्यातील महत्त्वाची बाजारपेठ असून व मोठ्या प्रमाणात शेळ्यांचा बाजार असतो व आजूबाजूचे 20 पेक्षा अधिक खेडे या बाजारपेठेवर अवलंबून असल्याने या बाजारात वर्दळ असून या ठिकाणी प्राथमिक आरोग्य केंद्रात दररोज 200 ते 300 रुग्ण उपचारासाठी येतात. आडस परिसरातील लोकसंख्या झपाट्याने वाढत आहे, मात्र या प्रमाणात तिथे नागरिकांना आरोग्याच्या सुविधा मिळत नव्हत्या. जास्त आजारी व अपघाती व्यक्तींना अंबाजोगाईच्या शासकीय रुग्णालयात घेऊन जावे लागते. हे अंतर दूर असल्यामुळे अनेक रुग्णांना वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे प्राण गमावले आहे. त्यामुळे या भागातील ग्रामीण रुग्णालयाची आवश्यकता होती. ही बाब लक्षात घेता आमदार नमिता मुंदडा यांनी मागील 4 वर्षापासून आडस प्राथमिक आरोग्य केंद्राचे ग्रामीण रुग्णालय करण्याची मागणी राज्य शासनाकडे करून त्यांनी पाठपुरावा केला होता. अखेर त्यांच्या प्रयत्नाला यश आले असून राज्य शासनाने आडस येथील प्राथमिक आरोग्य केंद्राला दर्जा वाढ करण्याचा निर्णय घेतला असून लवकरच या ठिकाणी आता 20 खाटांचे ग्रामीण रुग्णालय होणार आहे. त्यामुळे आडस आणि आडस परिसरातील खेडे गावाला आरोग्य सेवा मिळणार आहे. याबाबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजित पवार, आरोग्यमंत्री तानाजी सावंत, भाजपाचे राष्ट्रीय सचिव पंकजा मुंडे, बीडच्या खासदार प्रीतम मुंडे, आमदार नमिता मुंदडा यांनी आभार मानले आहे. मी कल्याण उमाप, news A1 Maharashtra.